Hello everyone, welcome to OO Academy. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ऍडव्हर्टाईज जी आहे ती आता आलेली आहे आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ग्रुप सी आणि ग्रुप डी ची जी काही वेकन्सी आलेली आहे त्यामध्ये किती पोस्ट आलेल्या आहेत आणि त्याची फॉर्म फिलिंगची डेट कधीपासून आहे ते आपण सगळं या व्हिडिओमध्ये जे आहे ते डिटेल पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये lab technician, laboratory assistant, LSO याच्यासाठी जे आहेत ते बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो अपडेटेड सिलेबस असेल त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला एखाद्या सब्जेक्टमध्ये मार्क्स कमी येत असतील तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली तर टीचर्स देखील तुम्हाला गायडन्स जे आहे ते प्रोव्हाइड करणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आणि बघा, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की नगर परिषद आणि नगरपंचायतची जी काही आहे अपकमिंग एक्झाम येईलच ऍडव्हर्टाइजमेंट, सो त्याच्यासाठी देखील बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. यामध्ये देखील तुमचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. यामध्ये रेग्युलर बॅच आणि मेंटॉरशिप बॅच अशा दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत. रेग्युलर बॅचचे सगळे फीचर्स तुम्हाला मेंटॉरशिप बॅचमध्ये पण अवेलेबल असणार आहेत, पण मेंटॉरशिप बॅचमध्ये स्पेसिफिकली तुम्हाला दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जातात आणि ते तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी. आणि तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये जर तुमचे एखादा सब्जेक्ट वीक असेल किंवा त्यामध्ये मार्क्स कमी येत असतील तर ते इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील तुम्हाला हेल्प करणार आहेत. सो यामध्ये ही मेंटॉरशिप बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 7000 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. आणि रेग्युलर बॅचमध्ये बघा, 1500 रुपीजमध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. आता बघूया जी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे ती कोणत्या पदांसाठी आहे, किती पदं आहेत, किती रिक्त पदं आहेत आणि फॉर्म फिलिंग कधीपासून होणार आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती आलेली आहे. बघा, गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याविषयी ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आता पाहूयात यामध्ये कोणती कोणती पदं जी आहेत, महत्वाची पदं कोणती कोणती आहेत किंवा कोणती पदं जी आहेत ती फिलअप केली जाणार आहेत. ठीक आहे, बघा, आणि याच्यामध्ये जी काही वेतन श्रेणी असणार आहे पहा, ती 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला ही वेतन श्रेणी देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे बघा, निमवैद्यकीय सेवा गट क म्हणजे फिजिओथेरपिस्ट याच्यासाठी 2 पदं आहेत. त्याच्यानंतर आणि टोटल बघा एकूण 490 पदांसाठी जी काय ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती आलेली आहे. त्याच्यामध्ये गट क मधलं फिजिओथेरपिस्ट हे पहिलं पद आहे, त्याच्यासाठी 2 पदं जी आहेत ती रिक्त आहेत, त्याच्यासाठी वेकन्सी असणार आहे. त्यानंतर बघा औषध निर्माण अधिकारी किंवा औषध निर्माता, औषध निर्माता गट क याच्यासाठी 14 पदं आहेत, म्हणजे 14 वेकंट रिक्त पदे आहेत जी भरावायची आहेत. आणि तुम्हाला जे काही वेतन 7व्या वेतन आयोगानुसार वेतन मिळणार आहे ते S14 38,600 to 1,22,800 एवढं असणार आहे. बघा, त्याच्यानंतर स्टाफ नर्स साठी पण वेकन्सीज आलेल्या आहेत. बघा, स्टाफ नर्स साठी 78 वेकन्सीज आहेत आणि S13च्या अकॉर्डिंगली 35,400 ते 1,12,400 एवढे वेतन तुम्हाला 7व्या वेतन आयोगानुसार ही तुमची वेतन श्रेणी असणार आहे. S13ची वेतन श्रेणी तुम्हाला लागू होणार आहे. त्याच्यानंतर बघा दुसरं जे पद आहे ते आहे क्ष किरण तंत्रज्ञ, याची देखील भरावायची पदं 6 पदं आहेत आणि त्याच्यासाठी पण S13 हीच वेतन श्रेणी लागू होणार आहे. त्याच्यानंतर health visitor and leprosy technician याचं एक पद आहे, S8च्या अकॉर्डिंगली तुमची वेतन श्रेणी असणार आहे. त्याच्यानंतर बघा मानस उपचार समुपदेशक S8च्या अकॉर्डिंगली 25,500 ते 81,010 ही तुमची वेतन श्रेणी असणार आहे. आणि याची 2 पदं जी आहेत ती भरावायची आहेत. त्याच्यानंतर गट क मधलं बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्यासाठी देखील वेकन्सी आलेली आहे. S13च्या अकॉर्डिंगली 35,400 ते 1,12,400 एवढी तुमची वेतन श्रेणी असणार आहे आणि एक पद हे याच्यासाठी असणार आहे. त्याच्यानंतर लेखापाल आणि वरिष्ठ लेखापरीक्षक याच्यासाठी 6 वेकन्सीज आहेत आणि S14च्या अकॉर्डिंगली 38,600 ते 1,22,800 एवढी तुमची वेतन श्रेणी असणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट जी पोस्ट आहे ती आहे लेखा लिपिक, याच्यासाठी S6 ही वेतन श्रेणी लागू होते आणि त्याच्यामध्ये 19,900 हे बेसिक पेमेंट असणार आहे आणि 19,900 ते 63,200 असं तुमचं जे काही वेतन श्रेणी असणार आहे ती तुम्हाला लागू होणार आहे. याच्यामध्ये 16 पदं जी आहेत ती असणार आहेत. त्याच्यानंतर बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य, विद्युत आणि यांत्रिकी याच्यासाठी देखील वॅकन्सी आलेल्या आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर याच्यासाठी S14च्या अकॉर्डिंगली एकतर 58 वेकन्सी आहेत. बघा सिव्हिल इंजिनियरच्या 58 वेकन्सी आलेल्या आहेत आणि S14च्या अकॉर्डिंगली तुमची वेतन श्रेणी असणार आहे म्हणजे 38,600 ते 1,22,800 इथपर्यंत जे काही वेतन श्रेणीमधलं वेतन आहे ते तुम्हाला मिळणार आहे.
त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजेच इलेक्ट्रिकल इंजिनियर याच्या 12 वेकन्सीज आलेल्या आहेत आणि या सगळ्यांना जे काही आहे S14 म्हणजे S14 ही वेतन श्रेणी जी आहे ती लागू आहे. आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल इंजिनियर याच्यासाठी 8 वेकन्सीज ज्या आहेत त्या आहेत. त्याच्यानंतर बघा, चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटर याच्यासाठी 12 वेकन्सीज आहेत. S8 ची वेतन श्रेणी जी काही वेतन श्रेणी आहे ती लागू झालेली आहे, म्हणजेच 25,500 ते 81,100 ही वेतन श्रेणी असणार आहे. अग्निशामक म्हणजे फायरमन याच्यासाठी देखील 138 एवढ्या वेकन्सी आहेत. बघा, फायरमनसाठी 138 वेकन्सीज आहेत आणि त्यामध्ये S6 ही वेतन श्रेणी आहे, म्हणजे 19,900 ते 63,200 या रेंजमध्ये तुमचं वेतन असणार आहे. त्यानंतर आहे कनिष्ठ विधी अधिकारी गट क, त्याच्यामध्ये 2 वेकन्सी आलेल्या आहेत आणि S14च्या अकॉर्डिंगली तुमची वेतन श्रेणी असणार आहे. क्रीडा पर्यवेक्षक यासाठी देखील S14चंच वेतन असणार आहे आणि एक वेकन्सी आहे. उद्यान अधीक्षक बघा, याच्यासाठी 2 वेकन्सी आलेल्या आहेत, म्हणजे 2 पदं रिक्त आहेत, भरावयाची आहेत. त्याच्यासाठी S14 ची वेतन श्रेणी आहे. आणि उद्यान निरीक्षक याची 11 पदं जी आहेत, सॉरी, उद्यान निरीक्षक याच्यासाठी 11 पदं जी आहेत ती भरावयाची आहेत आणि त्याच्यासाठी S8 म्हणजेच 25,500 ते 81,100 ही वेतन श्रेणी जी आहे ती लागू होणार आहे. त्याच्यानंतर बघा, लिपिक आणि टंकलेखक, बरेचसे स्टुडंट्स प्रिपरेशन करतात बघा या पोस्टसाठी. लिपिक आणि टंकलेखक याची 116 पदांसाठी ऍडव्हर्टाईज आलेली आहे. लिपिक आणि टंकलेखक बघा 116 पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्याच्यासाठी S6 ही वेतन श्रेणी आहे, म्हणजे 19,900 ते 63,200. आणि निमवैद्यकीय सेवा म्हणजेच आया यांच्यासाठी 2 वेकन्सीज आहेत वेकंट. सो अशी टोटल एकूण 490 पदांसाठी ही जी काय आहे ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. आता आपण बघितलं की कोणती पदं आहेत, किती पदं रिक्त आहेत म्हणजे भरावायची आहेत आणि त्याच्यासाठी वेतन श्रेणी कोणती लागू होणार आहे. आता ही इन्फॉर्मेशन पाहिल्यानंतर आपण पाहूयात की ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक काय दिलेलं आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा सुरू झालेले आहेत आणि कधीपासून सुरू झालेले आहेत तर 10 जून 2025 पासून हे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. कधीपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकताय तर 3/7/2025 म्हणजे 3 जुलै पर्यंत तुम्ही अर्ज भरू शकणार आहात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतल्या कोणत्याही पदासाठी म्हणजे गट क आणि गट ड याच्यासाठी जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्यामधल्या कोणत्याही पदासाठी तुम्ही आता अर्ज भरू शकताय. 10 जून म्हणजे आजपासूनच सुरू झालेली आहे फॉर्म फिलिंगची प्रोसेस आणि 3 जुलै पर्यंत ही फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती सुरू असणार आहे. आणि बघा, ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याचा म्हणजे जी काही फॉर्म फिलिंग जे शुल्क असणार आहे, परीक्षा शुल्क, तो भरण्याचा लास्ट डेट देखील 3 जुलै ही असणार आहे. बघा, परीक्षेसाठी ही झाली ऑनलाईन फॉर्म फिलिंगची प्रोसेस. त्याच्यानंतर एक्झाम डेट कधी डिक्लेअर होणार आहे ते परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला कळणार आहे. त्यांच्या वेबसाईटवरती ते डिक्लेअर करतीलच की ऑनलाईन परीक्षेसाठी जे काही प्रवेशपत्र किंवा हॉल तिकीट जे आहे ते एक्झामच्या आधी 7 दिवस त्यांच्या वेबसाईटवरती डिक्लेअर होईल. ठीक आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. म्हणजे याच्यानंतर आता आपण पाहिलं की फॉर्म फिलिंग कधीपर्यंत होणार आहे, एक्झाम डेट जी आहे ती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती डिक्लेअर होणार आहे आणि तुमचं जे हॉल तिकीट असणार आहे एक्झामचं ते देखील 7 दिवस आधी जे आहे ते त्यांच्या वेबसाईटवरतीच डिक्लेअर करणार आहे. ठीक आहे. आणि बघा, जाहिरातीमधील बाबींसंबंधी जर तुम्हाला विचारणा करायची असेल तर त्यांनी हेल्पलाईन नंबर देखील मेन्शन केलेले आहेत, 02512303060. कार्यालयीन वेळामध्ये 10 ते 6 या वेळेमध्ये तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय जर तुमचं काही डाऊट असतील किंवा तुम्हाला हेल्पलाईन नंबर त्यांनी अवेलेबल करून दिलेला आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने. बघा, आणि ही एक्झामसाठी जे काही आता परीक्षा शुल्क किती असणार आहे बघा, तर 1000 रुपये हे जे काही आहे खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला जर फॉर्म फिलिंग जी फी असणार आहे ती 1000 रुपये असणार आहे आणि मागास किंवा अनाथ प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये ही फॉर्म फिलिंगची फी असणार आहे. बघा, यामध्ये आपण बघितलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी काही वेकन्सी आलेली आहे त्यामध्ये किती पोस्ट आहेत ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या अंडर, त्यांच्यासाठी किती वेकन्सी आलेल्या आहेत, त्यासाठी वेतन श्रेणी काय आहे, ऑनलाईन फॉर्म फिलिंग कधीपासून सुरू होणार आहे, कधीपर्यंत असणार आहे, त्यानंतर तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते 7 दिवस एक्झामच्या आधी डिक्लेअर होणार आहे आणि त्याच्यासाठी फॉर्म फिलिंगची फी किती असणार आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आणि बघा, बाकी परीक्षा शुल्काविषयी पहा तर माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क हे माफ राहणार आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क भरवायचे आहे. ऑनलाईन पद्धतीनेच तुमचा हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला फिलअप करायचा आहे. परीक्षा शुल्क देखील ऑनलाईन पद्धतीनेच भरावायचे आहे. त्यानंतर बघा, उमेदवारास प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करावायचे असल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक आहे. बऱ्याच स्टुडंट्सचा डाऊट असतो की मॅम 2 पोस्टसाठी आम्ही फॉर्म फिलअप करू शकतो का, तर डेफिनेटली तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. 2 वेगवेगळ्या पदांसाठी देखील तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात. म्हणजे 2 पदांचे वेगळ्या दिवशी एक तुमची एक्झाम मे बी कंडक्ट होईल त्या केसमध्ये, पण तुम्हाला जे काही फी असणार आहे, फॉर्म फिलिंगची फी आहे ती 2 पदांसाठी वेगवेगळी फी पे करावी लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर 2 पदांसाठी ओपन कॅटेगरीमधून असाल आणि तुम्हाला 2 पदांसाठी जर फॉर्म फिलअप करायचा असेल तर एका पदासाठी 1000 आणि दुसऱ्या पदासाठी आणि 1000 असे टोटल 2000 रुपये फॉर्म फी तुम्हाला पे करावी लागेल. ठीक आहे, मला वाटतंय. आणि बघा, परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल आहे आणि ऑनलाईन शुल्क भरताना बँकेचे इतर शुल्क उमेदवाराला स्वतः भरावे लागतील. ही जी एक्झाम फॉर्म फिलिंगची जी फी तुम्ही भरताय ती तुम्हाला नॉन रिफंडेबल असणार आहे.
मला वाटतं आता आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे आणि या रिगार्डिंग आणखी काही नवीन अपडेट आलंच तर तुमच्यापर्यंत डेफिनेटली पोहोचवण्यात येईल. आता पहा, अकॅडमीमध्ये ANM JNM जे आहे बघा, आता सुद्धा स्टाफ नर्सचे जे काय आहे बऱ्याचशा वेकन्सीज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये देखील आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बऱ्याचशा महानगरपालिका असतील, DMER असेल, एम्स असेल, या सगळ्यासाठी ज्या काही ANM JNMच्या पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग बॅचेस जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सुरू झालेले आहेत. आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जाते. आणि बघा, फार्मसिस्ट किंवा फार्मसी ऑफिसर यासाठी देखील किंवा औषध निर्माण अधिकारी, औषध निर्माता यासाठी देखील बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्या रिगार्डिंग जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकताय 3000 रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. आणि ANM JNM ची रेग्युलर बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर 1500 रुपीजमध्ये ती तुम्ही जॉईन करू शकताय आणि व्हॅलिडिटी त्याची 3 मंथ्स असणार आहे. त्याच्यासाठी मेंटॉरशिप बॅच देखील अवेलेबल आहेत. मेंटॉरशिप बॅचमध्ये जे काही तुमचे दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जातात आणि ते तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइमटेबल शेड्यूल करण्यासाठी. आणि जर तुमचा वीक सब्जेक्ट असेल एखादा तर तो कसा इम्प्रूव्ह करायचा हे देखील तुम्हाला सांगणार आहे. बाकी हे सगळे फीचर्स जे आहेत ते मेंटॉरशिप बॅचेसमध्ये पण अवेलेबल असणार आहेत. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवर. बघा, बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेले आहेत की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत डेफिनेटली बॅच जॉईन केल्यानंतर इन्क्रीज होतील. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी न्यू ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटत असेल आणि अशाच पद्धतीचे आणखी अपडेट हवे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. Thank you.